राहिलेल्यांनी पाठीमागे बसून घ्या. प्रसाद घ्यायचं जर कोण राहिलं असेल त्यांनी पाठीमागे बसून घ्या.
खूप सुंदर असं नियोजन. बघा क्रमांक चार आषाढी वारी चालू
निटवेवाडी गजी मंडळास बाळूमामा भक्तांनी दिलेले बक्षीस, त्या बक्षिसाचा स्वीकार निटवेवाडी गजी मंडळाने करायचा आहे.
लाईव्ह चालू आहे का?
चालू आहे काय बघू शकता तुम्ही लाईव्ह.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं
जय balumama.
जय बाळू.
आपला घ्या बरं आपला.
मोबाईल काढा की तुमचा, हे तर बघून काय तुमच्यात दिसला पाहिजे ना लगेच तुम्ही लाईव्ह.
असं ना, कोणतं चॅनल आहे मला सांगा.
मग काय आदमापूरची चालत वारी युट्यूबला जावा. सर इथं यांचं मोरे मामा कोण आहे? इथं मोरे कोण आहे? मोरे यांचं बोलवा की जरा मुलाखत घेऊ की त्यांची.
ठेव का ठेव का तिकडे गेला मोर्या.
बोलतेल का?
हा बोलतो ना, काय बोला.
बोलतेल का? बोलवा की, बोलवा बोलवा जरा बोलवा.
हीच का?
जय balumama.
या गजी मंडळाचा म्होरक्या शंकर निटवे यांनी मुलाखत देण्यासाठी या ठिकाणी लाईव्ह आपली मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे.
हा हे काय हेच की, हे काय या बा. दाजी जय balumama.
जय balumama.
काय चाललंय दाजी?
जय balumama.
या बा.
काय आज लई छान फुलं सोडले.
अं, मागाशी तो काय कसं नाही बरं उभं राहा तुम्ही एक मिनिट दाजी.
हे बोलते ह्यांना बोल.
अं, जय balumama दाजी.
जय balumama.
बरं कसं कसं नियोजन ओके झालंय का सगळं?
एकदम छान balumamaच्या कृपेने एकदम छान कार्यक्रम पार पडलेला आहे आणि उद्याचा मोठा आषाढी एकादशीचा कार्यक्रम असाच आणि याच्यापेक्षा भारी वातावरणात, भव्य आणि दिव्य वातावरणात पार पडो हीच मामांच्या चरणी.
पे पिरळेकरांचं नियोजन कसं वाटलं?
खूपच छान गावाचं नियोजन, पिरळे गावाचं नियोजन खूप आम्हाला पटलेलं आहे आणि उद्याची सेवा त्यांना मामांच्या कृपेने मिळाली त्यातच आम्हाला राजी आहे.
हा हा बरं पाऊस चालू आहे, झोपायची व्यवस्था व्यवस्थित होती का?
झोपायची व्यवस्था रूम मध्ये केलेली आहे शिंदे सरांनी, त्याबद्दल शिंदे सरांचं जय balumama.
शिंदे सर धन्यवाद. जय balumama.
बोला बोला balumamaच्या नावानं
सांग भलं. सर बोलू शकता का एक मिनिट?
या ठिकाणी या ठिकाणी शाळेची व्यवस्था केली झोपण्याची.
या इथं इथं एक अलीकडे इकडं म्हणजे उजेड व्यवस्थित आहे.
शिंदे सर तुमची मुलाखत.
सर जय balumama.
जय balumama.
आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे की अ, ज्यावेळेस पाऊस रात्री आला परवा दिवशी रात्री, त्यावेळेस तुम्ही सरळ सांगितलं की चंदन शिवे मामा ते सगळं काय असतील ते रूम उघडून द्या आणि त्यांना झोपायची व्यवस्था करा. कारण हीच आम्ही जर दुसरीकडे असतो तर अ, झोपायची व्यवस्था राहण्याची व्यवस्था अशी झाली नसती.
पण आम्हाला त्यासाठी तुमचे आभार मानायचे आहेत. त्यासाठी आम्ही तुमचा एक सन्मान समारंभ आयोजित केलेला आहे आमच्या विचाराने. त्याचा तुम्ही मान ठेवा आणि हा कार्यक्रम सर्व झाल्यानंतर आम्ही तुमचा आभार व्यक्त करणार आहोत. तर ह्याच्या अगोदर आपण कधी बघा आलता का आपल्या गावात सर?
बघा, पहिल्यांदाच आलेला आहे.
पहिल्यांदाच तुमचा बाळूमामाचा आशीर्वाद आमच्या गावात आहे.
आशीर्वाद आबा पिरळे गावाला लाभलेला आहे व बाळूमामांची खरोखर कृपा आहे की आषाढी एकादशी सोहळा हा खूप महत्वाचा योगायोग सोहळा व आनंदाचा सोहळा हा मानला जातो.
आणि इथनं हा
हा योगायोग आपल्या पिरळे गावामध्ये आला व खरोखर बाळूमामांचीच कृपा हे एवढं मोठं नियोजन होतंय, परंतु हे कसं चालतंय आम्हाला सुद्धा कळलं नाही.
ज्यांचं जेवण झालं असेल त्यांनी वा- वाढायसाठी यायचंय बरं का. चला, पाठीमागं कोण राहिलं असेल त्यांनी येऊन बसायचंय.
एक कोणती तरी एक अद्भुत शक्ती किंवा अदृश्य शक्ती खरोखर या नियोजनाच्या पाठीमागे असावी असं आम्हाला खरोखर वाटतंय. आणि मामांची जी कृपा असल्यामुळे एवढं पब्लिकचं नियोजन, एवढ्या लोकांचं, एवढ्या मेंढपाळाचं नियोजन, सर्व अं, बाळूमामा भक्तांचं नियोजन हे
बसायचं, लाईनला बसा, लाईनला बसा.
अगदी रात रात्रीच्या बारा बारा वाजता पंक्तीचं नियोजन होत आहे.
या आषाढी वारीमध्ये होत आहे.
आता तुम्ही दिवस रात्र सर पळत असता, आम्हाला कौतुक वाटतं.
हॅलो, राहिलेले पुरुष मंडळी सर्वांनी महाप्रसाद घ्यायला बसून घ्यायचा आहे. एकानेही मागे राहायचं नाही, सर्वांनी महाप्रसाद घ्यायला बसून घ्या. आणि ज्यांनी महाप्रसाद घेतलाय त्यांनी वाढण्याची सेवा करायची आहे. अजिबात कुणीही मागे थांबायचं नाहीये, सर्वांनी महाप्रसाद घ्यायला बसून घ्यायचंय.
दिवस रात्र तुम्ही सर झटत असता. अ, आम्हाला कधी कधी असा विचार पडतो की सरांना खूप कंटाळा येत असेल, तर काय सांगचाल?
हॅलो.
यांचे वडीलच असे देवरूपी.